पंचायत समितीच्या वतीने सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेच्या कामांचा आढावा घेण्यासंदर्भात सोमवार दिनांक 15 मे रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत ठेकेदारांनी सोयीने बनवलेले आराखडे, अंदाजपत्रके त्यांच्याकडे अधिकाऱ्यांनी केलेल्या डोळी झाकीमुळे एकाही ठिकाणी कायमस्वरूपी पाण्याचे स्रोत उपलब्ध नसल्याने सर्व योजनांचे नव्याने एस्टिमेट काढून 8 दिवसात हा विषय मार्गी लावण्याची तंबीच आमदार कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना देत अर्ध्यावर बैठक सोडली. पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जागेवर जात परिस्थितीनुसार योजनेचे उद्भव घेणे, गरज असेल तेथे जलकुंभ प्रस्तावित करणे, वाड्या वस्त्यांची गरज भागवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी वितरिका आवश्यकनुसार टाकणे ही जबाबदारी त्या त्या गावांसाठी नेमलेल्या शाखा अभियंत्यांची आहे. मात्र योजनांचे डिझाईन एकाही अधिकाऱ्याने प्रत्यक्ष जागेवर जाऊन केले नाही. त्यामुळे ठेकेदारांच्या भरवशावरच इस्टिमेट तयार केले गेले. या सर्व योजना असफल ठरणार आहेत. त्यामुळे याबाबत विधानसभेत आवाज उठवू, चौकशी लावू आणि त्या लागल्या तर अधिकारी बाराच्या भावात जातील. त्यामुळे वेळीच कामं सुधारून गावांना लाभदायक ठरतील अशा पद्धतीने डिझाईन बनवण्याच्या सूचना यावेळी आमदार कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी व्यासपीठावर गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, पाणी पुरवठा विभागाचे प्रभारी उपअभियंता मयूर बिब्बे, विस्तार अधिकारी प्रल्हाद बिब्बे, सुदाम बोडके, शाखा अभियंता संकेत बैरागी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
पण ती जागा कोणाची आहे? त्यांचं एनओसी घेतलंय, जीआयटी दाखला घेतलाय, ठीक आहे. त्यांच्यावर एक मिटिंग लावा माझी. मला जेव्हा याल तुम्ही तिकडे मी असं सोडणार त्यावेळेस सरपंच, तुम्ही ग्रामसेवक, हा मीटिंग. ठीक आहे, मला तुम्ही तिन्ही गावची मिटिंग घेतो एकत्र मी आणि मग त्या जागेचा विषय मिटवलो. पण त्या जागेचा काय प्रॉब्लेम आहे? सोमठाणे म्हणजे इरिगेशन बंगल्यात. अरे काय पागल, एका गावाला पाणी मिळत नाही, तीन गावचे विहीर एका ठिकाणी खोदता तुम्ही. यार काय योजना आहे? पैसे सरकारचे वायाला घालायचे का तुम्हाला?
कारण पंचाळ्याला पहिली विरोध प्रस्तावित नव्हते, आपण इस्टिमेट रिवाईज केलं. ते रिवाईज मध्ये सांगवी रोड पासून तर आपल्या सोमठाण्यापर्यंत कोणीच जागा देत नाही. 5-25 शेतकरी जमा होतात, विरोध करतात. शेवटी आम्ही आपल्या कॉलनीमध्ये ती जागा फायनल केली.
चुकीची कल्पना आहे तुमची, तुम्ही चुकीचं काम करता. एक सुद्धा पैसा उपयोगात येणार नाही, पंचायतचा नाही, सोमठाण्याचा नाही, धनगरवाडीचा नाही. योजना स्कीम फेल होणार तुमच्या, 100% स्कीम फेल होणार. तुम्ही शासनाचे पैसे वायाला घालवणार सगळे.
आणि साहेब, एक दुसरी अशी मागणी केली होती, आम्हाला 13 गावावरून सेपरेट जर लाईन भेटत असेल तर ते सक्सेस होऊ शकते.
मग तो सोर्स घ्या ना तुम्ही, 13 गावचा वडानेच सोर्स धरा ना. तो 24 आवर पाणी तरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला.
रावसाहेबांना आम्ही या संदर्भात बोललो होतो.
इस्टिमेट रिवाईज वगैरे करत असताना योजना
मग जाऊ द्या, रिवाज करा, पण ते कायमस्वरूपी योजना चालली पाहिजे. म्हणजे विहिरीतच पाणी येणार, तुम्हाला कसं काय करणार? म्हणजे तुम्हाला कॅनल मधलं पाणी लिफ्टिंगची परवानगी घ्यावी लागेल पुन्हा. आता तिन्ही गावच्या योजना त्या योजनेखाली आहेच ना ऑलरेडी, मग तशा योजना काय उपयोगाच्या आहे मग? एक गोंधळ आहे त्याला काही उपयोग नाही. तुम्ही तिन्ही गावची जिथं सजन केलं ना तिथं मुळात सोंदांच्याच विहिरीला पाणी ते 60 फूट आहे आज. आणि तुमच्या योजनेमध्ये आत्ताची विहीर किती फुटाची खोल आहे?
आता ती 15 मीटर.
15 मीटर म्हणजे किती झाले? 50-60 फूट. मग 60 फूट येणार पाणी तर 60 फूट कसं काय पाणी लागेल? आणि तुम्ही शेतकरी का काय, तुम्हाला शेतकरी कळत नाही का?
आता आपली जुनी सोसायटी विहीर 80 फुटावर.
80 फुटावर तिला पाणी नाही आणि ती 60 फूट विहीर घेऊन तुम्ही योजना राबवताय. इस्टिमेट बदला तिन्ही चार योजनांची आणि 3-4 योजनांचे डायरेक्ट इस्टिमेट पाईपलाईन वडाळीच्या याच्यात एमजीपी मध्ये करा. एमजीपी त्यांना एमजीपीचे कोण आहे अधिकारी? निकम साहेब, एमजीपीच्या योजनेमधून वडाळीच्या योजनेचं पाणी आपलं सरप्लस राहतं. ह्या एकाच गाव, हे गाव त्यातलीच आहे. फक्त एखादं तुम्ही सर्वच केला नाही, ते योजना चुकीची आहे. योजना तुम्ही चुकीची केला, त्यांना टॅपिंग केलं आणि यांना टॅपिंग द्यायचं, यांना विहीर दिल्या, ते इस्टिमेट तुम्ही केलंच नाही याचा अर्थ. ते इस्टिमेटच चुकीचे आहे.
लोक वडाळी पाण्याचं आम्हाला ते पाणीच मिळत नाही.
ते पाणी
अरे हो बाबा, तोच मला म्हणतोय. मग इथे यांना विहीर द्यायची, यांना विहीर दिली नाही आणि ज्यांना टॅपिंग केले त्यांना टॅपिंग केले त्यांना विहीर दिल्या. पण ते 100% ठेकेदारांनी योजना केली, यांनी काहीच केलं नाही अधिकाऱ्यांनी.
आणि आम्ही त्यांना म्हणतो आम्हाला पाण्याचा स्रोतच नाही, तो ठेकेदार ते ते योजना बंद होऊन जाईल, तुम्ही लगेच पाईप घालून ते करून घ्या, काम चालू करून घ्या. आम्ही त्यांना सांगतो आम्हाला हायतेच पाणी मिळत नाही,
नवीन तिथं खर्च करून काय फायदा त्याचा मग?
तर ते पाईपलाईन करून फायदा काय?
सगळे इस्टिमेट ठेकेदारांनी बनवले, ते सगळ्या योजना रद्द करावं लागतील मला. टोटल योजना रद्द करावं. तुम्ही काही केलं नाही, तुमच्या एकच इंजिनियर एवढं योजना कसा करू शकतो सर? आणि टेक्निकल सर तुम्ही बारा गावात चालेल उद्या उद्या प्रश्न उपस्थित केला होता. जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी सर्वे करायला लागतो. तुम्ही 15च्या 15 स्कीमचा सर्वे करून मला ब्रीफ रिपोर्ट करायचा आहे तुम्हाला. त्या मीटिंगमध्ये मला पूर्ण रिपोर्ट लागणार आहे. तुम्ही सगळे एस्टिमेट व्हेरीफाय करा, ब्रीफ करा आणि मला सगळं सांगा. तोपर्यंत सगळे टेंडर रद्द करून टाकायचे. हे शिवला पत्र करून टाकले, सगळे सगळे टेंडर रद्द करण्यात यावे म्हणून 15चे 15 टेंडर. हे सगळे टेंडरमध्ये ठेकेदारांनी टेंडर केले, एस्टिमेट केले आणि एका ठिकाणी पाण्याचा सोर्स परमनंट नाही आहे, त्यामुळे या सगळ्या योजना पैसे पाण्यात जाणार आहेत. त्यामुळे सगळे सगळे 15चे 15 कामं रद्द करण्यात यावे म्हणून. आणि नव्याने एस्टिमेट करा तुम्ही स्वतः जाऊन, नव्याने मी सांगतो त्याप्रमाणे एस्टिमेट करा, एस्टिमेट मला दाखवा. 8 दिवसात तुम्हाला मुदत आहे, 8 दिवसात तुम्ही 15 गावाचे मला एस्टिमेट नवीन द्या आणि गावचे लोक सांगतील त्याप्रमाणे एस्टिमेट करा. आलं सर? वडगाव सिन्नरचं काम चालू आहे का? वडगाव सिन्नर आहे कोणी? ग्रामसेवक वडगाव कसं काय तुम्ही तक्रार दिली?
एक रुपया देऊ नका त्याच्यावर. खताची काय परिस्थिती आहे? खतांनी सांगा मला पटकन, तुम्ही सांगा. तुम्हाला तुमच्या काय कोणी खतांनी झाला बोला, काय सिच्युएशन लवकर सांगा. किती खर्च झाले, किती काम झालं आणि पाणी लागलं की नाही?
पाईपलाईनचं काम चालू आहे.
हा, आणि सोर्स काय आहे?
तो आपला 13 गाव, 13 गाव.
हा, मग ठीक आहे. आणि फक्त पाईपलाईनचं काम चालू आहे. पाणी टाकी धरली का?
हो, टाकी धरली.
वस्त्यांवर धरली, गावातून धरली?
नाही, वरती धरली.
वरती धरली आहे संपूर्ण वस्त्यांवर.
हो.
आणि पाईपलाईनचं काम चालू आहे, काही तक्रार नाही. किती टक्के काम झालंय?
30% काम झालं.
30% झालं. ठीक आहे, एक मिनिट बात मला. पण मग ते पुरवून पाणी पुरेल का तुम्हाला? एवढं महिना पुरू शकतं आणि सगळं वाड्यावस्था करून होतील त्याच्यात. अरे मग वाड्यावस्थेसाठी योजना या पुढची योजना ऑलरेडी झाली आहे तुमच्या गव्हर्नमेंटनं तुम्हाला एमजीपीच्या टँकमधून पाणी दिलंय ना? मग मला सांगा, एमजीपीच्या टँकमधून जर एका गावाला पाणी जात नाही, सगळ्या गावाला नवीन स्कीम करण्याचं कारण काय? तो टँकची काय परिस्थिती आहे? का बरं पाणी सोडतो आपण त्याच्यात? ते हे गावचे सरपंच, ती कमिटी, त्याचे अध्यक्ष करतात काय? कोट्यावधी रुपयाची योजना बंद का बरं पडलेल्या आहेत? माणसं समजत नाही तुमच्या. कोण कोण जबाबदार आहे? एमजीपी जबाबदार नाही, जिल्हा परिषद जबाबदार नाही, कमिटी जबाबदार नाही, पंचायत जबाबदार नाही. मग पाणी असून योजना कशा काय बंद पडलेल्या आहेत या? एकही योजना तुम्ही याचं एमजीपीचं पाणी जात नाही, मग कशाला करायचं एवढं योजना? 100-100 कोटी रुपयाची योजना करून ठेवल्या आपण, एकही योजनेतून तुम्ही पाणी घेत नसाल, काहीतरी प्रॉब्लेम आहे. कोणाची जबाबदारी मेंटेनन्स करायची? इकडं भांडवली खर्च 100 कोटी रुपये खर्च करता आणि 100 लाखासाठी तुमचा मेंटेनन्स होत नाही, त्यासाठी तुम्ही एवढं 100 कोटी घालवता, म्हणजे तुम्ही सर्वजण जबाबदार करा. सगळ्या अडचणी तुमच्या आहे, सगळं याच्यात काय आढावा घेणार मलाही सांगा तुम्ही. जुनी योजना असताना तुम्ही त्यावर त्याला पाईपलाईनची कॅपॅसिटी वाढवून दिली पाहिजे, ती पाईपलाईन धरली पाहिजे. तुमचे इंजिनियर काय करतात?